कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीने सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्या आठ जणांवर दंडात्मक कारवाई केली असून त्यांच्या विरोधात गाव विद्रुपणाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आता लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिलाय. लवकरच यांच्यावर गुन्हा दाखल होईल अशी माहिती माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी दिली. ग्रामपंचायतीच्या हद्दीत अनेक नागरिक सर्रास सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकत असल्यामुळे ग्रामपंचायतीने ही कठोर भूमिका घेतली. या प्रकाराला आळा घालण्यासाठी उपसरपंच नासिर खान पठाण आणि ग्रामविकास अधिकारी अमोल महादेव घोडवे यांच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांचे एक विशेष पथक तयार करण्यात आले होते. या पथकातील कर्मचाऱ्यांनी कचरा टाकणाऱ्यांच्या संभाव्य ठिकाणी लक्ष देखील ठेवले होते. आज रविवारी सकाळी घोरपडे वस्ती, गोटा परिसर, त्याचप्रमाणे समतानगर आणि एम I T परिसरात आठ नागरिक सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकत असताना त्यांना रंगेहात पकडले. तसेच या प्रत्येकावर पाच हजार रुपये दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली. या व्यतिरिक्त गाव विद्रुपण करून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण केल्याबद्दल त्यांच्यावर कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा देखील दाखल करण्यासाठी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार अर्ज करण्यात आला. माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आता तरी त्यांनी जागरूक व्हावे आणि सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकून गावाचे विद्रुपीकरण करण्याऐवजी फक्त साठ रुपये देऊन कचरा वेचणाऱ्यांना कचरा द्या. यामुळे गाव स्वच्छ राहण्यास मदत होईल आणि सार्वजनिक आरोग्याचे देखील रक्षण होईल.
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही कदमवाकवस्ती गावामध्ये कचरा टाकणाऱ्यांवरती कारवाई करायची, त्यासाठी आम्ही गस्त घालत होतो. तर हे रमेश अण्णाराव वाघमारे तर इंदिरानगरच्या चौकामध्ये कचरा टाकताना त्या ठिकाणी त्यांना पकडलं. आता यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपण त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहे. आणि या ठिकाणी दुसरे, ए दादा इकडे, तो तो नाव काय, रोहन हजारे, तर यांना सुद्धा एम I टीच्या त्या पुलाखाली कचरा टाकताना त्यांना पकडलं. त्यामुळं या दोघांना लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. माझी कदमवाकवस्तीतील सर्व नागरिकांना एक विनंती आहे की कचरा इतरत्र कुठे टाकू नका. कचरा जर इतरत्र कुठे टाकला तर त्याच्यावरती पाच हजार रुपये दंड व गाव विद्रुपीकरणाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात येईल. आपलं गाव अतिशय स्वच्छ आणि त्या ठिकाणी रोगराईमुक्त आपल्याला कदमवाकवस्ती गाव करायचं आहे. त्यामुळे रोगराईमुक्त कदमवाकवस्ती सुंदर, स्वच्छ आणि सुंदर करायची असेल तर कचरा कुठेही टाकू नका इतरत्र. घरी कचरा वेचक येतात तर त्यांच्याकडे तुम्ही कचरा द्या. आणि कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीने जे स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे त्याला सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य करा.